नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण काय बनवणार आहोत, gilkyache bhaje. कोणला कोणला आवडतात कमेंट करून नक्कीच सांगा. चला फास्टमध्ये recipe ला सुरुवात करूया. त्या वाटीने आहे ना दीड वाटी मी बेसन पीठ घेत आहे. त्याच वाटीना अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे ना bhaje खूप कुरकुरीत होते मस्त. थोडा ओवा घ्यायचा अर्धा चमचा आणि असं क्रश करून टाकून द्यायचं. अर्धा चमचा लाल मिरच पावडर टाकायची. अगदी चुटकीभर थोडीशी हळद टाकायची. चवीनुसार मीठ टाकूया. आता हे मिक्स करून घेऊया. हे बघा, इथं कोथिंबीर कट करून घेतलेली आहे मी. थोडी कोथिंबीर टाकायची आणि इथं चार ते पाच हिरव्या मिरच्या मी बारीक चॉप करून घेतलेल्या आहे, त्या पण टाकून द्यायच्या. हे बघा, दोन गिलके बारीक बारीक कट करून घेतलेले आहे. हे बघा, याला कोणी चोपडीत दोडकं पण म्हणतं, आमच्याकडे तर गिलके म्हणतं, कोणी घोसाळे म्हणतं. आणि याचे bhaje खूपच टेस्टी होते मस्त. आता आपल्याला आहे ना याला मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून कालून घ्यायचं आहे. पहिलं असं कोरडं पिठामध्येच मिक्स करायचं. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मग मिक्स करून घ्यायचं. एकदम पाणी नाही टाकायचं. हे बघा, अशा पद्धतीचं बॅटर तयार झालं पाहिजे, म्हणजे मग आपले bhaje व्यवस्थित होतात. आता याला आपण दहा मिनिटासाठी ठेवून देऊया. तो तोपर्यंत तेल गरम करून घेऊया. हे बघा, तळायच्या टायमाला आहे ना अगदी इतकितका खायचा सोडा टाकायचा. जेव्हा तळायचे ना तेव्हाच टाकायचा, मिक्स करून घ्यायचा. तेल गरम झालं का चेक करून पाहू. हे बघा, तेल गरम झालेलं आहे, असं चेक करून बघायचं पहिलं. हे बघा, असं पाण्यामध्ये हात घालायचा थोडा आणि मग bhaje काढून घे काढायचे. असे सोडून घ्यायचे सगळे bhaje मस्त. पलटी करून घेऊया. पहिले बघा मस्त बघा आपल्या भज्याला मस्त छान कलर आलेला आहे. अशा पद्धतीने तळून द्यायचे, जास्त डार्क पण नाही तळायचे. बघा बिलकुल तेल येत नाही, अशा पद्धतीने भजे काढायचे. बघा चला आता आपण राहिलेले भजे पण असेच तळून घेऊया. काढून घेऊया. बघा आपले भजे बनवून तयार आहे इथं गिलक्याचे मस्तपैकी. नक्कीच ट्राय करून बघा नवीन पद्धतीचे भजे, खूपच छान आणि खूपच टेस्टी लागतात. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर पण नक्कीच करा. भेटूया नवीन नवीन recipe पुढच्या व्हिडिओमध्ये.